जागा आपल्या मालकीची आहे व त्या जागेवर दुसऱ्या व्यक्तीने घराचे बांधकाम केलेले असेल तर ते बांधकाम सुमारे पंधरा वर्षापूर्वी केलेले असेल तर काय करावे लागेल? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा एखाद्या मिळकतीवर मालकी एकाची असते व अतिक्रमण करून दुसरी व्यक्ती त्यांच्या जागेवर त्या घराचे बांधकाम करते, त्यावेळी मालक असणारी व्यक्ती ही बेकायदेशीररित्या कब्जा केलेल्या व्यक्तीच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून ते घर पाडून मागू शकते व मिळकतीचा खुला कब्जा मागू शकते. त्यासाठी ज्या जागेवर घर आहे ती जागा स्वतःची आहे हे सिद्ध करण्यासाठी त्या मिळकतीची मोजणी करणे आवश्यक असते. ते अतिक्रमित क्षेत्र परत ताब्यात मागता येते. परंतु जर त्या घराचे बांधकाम बारा वर्षापेक्षा जास्त कालावधीमध्ये झालेले असेल तर ज्यांचे बांधकाम आहे ती व्यक्ती त्या जागेची विरुद्ध कब्जाने मालक झाले आहे असा बचाव घेऊ शकते व ती जागा ज्यांनी घर बांधकाम केलेले आहे त्या व्यक्तीला मिळू शकते. परंतु एखाद्या मालकाने आपली जागा दुसऱ्या व्यक्तीला संमतीने दिलेली असेल, भाड्याने दिलेली असेल व त्या जागेमध्ये समोरच्या व्यक्तीने काही बांधकाम केलेले असेल तर त्या केसमध्ये मात्र विरुद्ध कब्जाने मालकी घराचे बांधकाम असलेल्या व्यक्तीला मागता येत नाही आणि कब्जाची मागणी करण्याचा दावा माननीय दिवाणी न्यायालयामध्ये दाखल करण्यापूर्वी वकिलामार्फत नोटीस देऊन समोरच्या व्यक्तीला ताबा देण्याची संधी देता येऊ शकते. त्यामुळे माननीय न्यायालयामध्ये जाणारा वेळ व पैसा वाचू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.